नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपलं MAHARASHTRA WANI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. परभणी जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज दिनांक 10 जुलै रोजी बुधवारी सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. या भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर 4.5 अशी नोंदविण्यात आलेली आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा या गावात असून नांदेड आणि परभणी जिल्ह्यात या भूकंपाचे धक्के जाणवले असल्याची माहिती नियंत्रण कक्षात प्राप्त झालेली आहे. परभणी जिल्ह्यात जाणवलेले धक्के सौम्य स्वरूपाचे असून कुठेही नुकसान झालेले नाही अशी प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. तरी नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावं तसंच अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण परभणी श्री रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.